Hello friends, आज मी तुमच्यासाठी जी रेसिपी घेऊन आली आहे तिचं नाव आहे शेवभाजी. ही रेसिपी बनवायला जितकी सोपी आहे तितकीच जास्त ती टेस्टी आहे. चला तर आता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. सर्वात आधी कढईमध्ये आपण 1 ते 2 वगळी तेल घेणार आहोत. तेलामध्ये मी 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धा इंच अद्रकचा तुकडा इथे मी ठेचून घातलेला आहे. तेलामध्ये अद्रक व लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला छान फ्लेवर येतो. यानंतर अर्धी वाटी खोबरे मी इथे किसून घातलेले आहे. यावेळी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत. 1 ते 2 मिनिटे खोबरे व्यवस्थित परतल्यानंतर आपण इथे 4 मीडियम आकाराचे कांदे कापून घातलेले आहेत. कांदे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटे कांदा परतल्यानंतर आपण त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कापून घालणार आहोत. टोमॅटो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण हाफ टीस्पून मीठ घालणार आहोत, ज्यामुळे कांदा व टोमॅटो लवकर मऊ होतील. कांदा व टोमॅटो परतताना ते खूप जास्त मऊ होतील एवढे सुद्धा त्यांना परतायचं नाहीये. कांदा व टोमॅटो खूप जास्त मऊ झाल्यामुळे ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नाहीत व चिकट मिश्रण तयार होते. 5 ते 10 मिनिटं कांदा व टोमॅटो व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. कांदा व टोमॅटो थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता आपण अशा प्रकारे याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. यानंतर कढई पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ती डागणार नाही. तुम्ही हवे तर दुसरे भांडे सुद्धा वापरू शकता. आता आपण कढईमध्ये 3 ते 4 वगळी तेल घेणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये हाफ टीस्पून मोहरी व हाफ टीस्पून जिरे घालणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता आपण तेलामध्ये 2 टेबलस्पून शेवभाजी मसाला घालणार आहोत. हाफ टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल मिरची पावडर. तुमच्या लाल मिरची पावडरचा तिखटपणा लक्षात घेऊन ती मिरची घालायची आहे. 2 टीस्पून काळा मसाला. मसाले घालून झाल्यानंतर आपण यामध्ये कांदा टोमॅटोचे बारीक केलेले वाटण घालणार आहोत. कांदा टोमॅटोचे वाटण व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. 1-2 मिनिटे परतल्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून मसाले व्यवस्थित वाटणमध्ये मिक्स होतील व छान फ्लेवर येईल. यावेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांत तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान वाफ बसलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. यामध्ये मी जवळजवळ 1 ते 1.5 तांबा पाणी घातलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण शेवभाजीच्या रश्श्याची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. रस्सा थोडा पातळच ठेवायचा आहे, जेणेकरून शेव घातल्यानंतर तो घट्ट होणार नाही. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्यासोबत 1 टेबलस्पून मीठ मी इथे घालून घेत आहे. आपण कांदा व टोमॅटो परतताना सुद्धा यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हाय फ्लेमवर आपण शेवभाजीच्या रश्श्याला छान उकळी येऊ देणार आहोत. रश्श्याला छान उकळी आलेली आहे. यानंतर 5 मिनिटं गॅस कमी करून आपण रस्सा छान उकळत ठेवणार आहोत. शेवभाजीसाठी अशा प्रकारे आपण जाड शेव वापरणार आहोत. ही शेव आपण आता यामध्ये घालून घेऊया. एकाच वेळी खूप जास्त शेव यामध्ये टाकून ठेवायची नाहीये, त्यामुळे भाजीचा पूर्ण रस्सा आटू शकतो. त्यामुळे सर्विंगनुसार तुम्ही यामध्ये शेव ॲड करू शकता. आता आपण गॅस बंद करूया. शेवभाजी तयार झाली आहे. तुम्ही छान चपाती, कांदा व लिंबू यासोबत सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला subscribe करा. धन्यवाद.